नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या बुधवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण काल जे विश्लेषण केलं होतं त्यामध्ये बँक निफ्टीसाठी वरच्या बाजूला सत्तेचाळीस हजार आठशे पन्नास ही इम्पॉर्टंट लेवल म्हणून दिलेली होती, खालच्या बाजूला सत्तेचाळीस हजार पाचशे पंचवीस ही इम्पॉर्टंट लेवल आपण दिलेली होती. आणि ह्या दोघांमध्ये अडीचशे पेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे आपण इथे एक सेंटर लाईन सुद्धा सत्तेचाळीस हजार सहाशे ऐंशीच्या जवळपास काढलेली होती. आणि मी तुम्हाला काल विश्लेषणाचा विश्लेषण करत असताना अगदी क्लिअर कट सांगितलं होतं की जर आपल्याला आज मुद्दाम मी ही अठ्ठेचाळीस हजारची लेवल लाल रंगामध्ये मुद्दाम दाखवलेली आहे आणि कालच्या विश्लेषण जर तुम्ही काळजीपूर्वक बघितलं असेल आणि समजून घेण्याचा प्रयत्न केला असेल तर मी कालच्या विश्लेषणामध्ये अगदी क्लिअर कट सांगितलं होतं की अठ्ठेचाळीस हजारची लेवल जर ब्रेक करायची असेल तर ओपन झाल्या झाल्या मार्केटमध्ये इथून वर गेलं पाहिजे आणि अठ्ठेचाळीस हजारची लेवल ब्रेक झाली पाहिजे किंवा गॅपअप ओपन होऊन अठ्ठेचाळीस हजारच्या वर आपल्याला टिकलं पाहिजे, तरच ही लेवल ब्रेक होऊ शकते. मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की जर ओपन झालं, खाली गेलं, मग वर असं व्हायला लागलं तर अठ्ठेचाळीस हजारची लेवल ब्रेक होणार नाही. तर आज तुम्ही बघू शकता की मी जे सांगितलं होतं त्या पद्धतीनंच मार्केटमध्ये काय झालं, ओपन झालं फ्लॅट, तर त्याच्यामुळे इथे ओपन झाल्यानंतर लगेच वर जायची चांगली संधी होती, पण काय झालं बघा, थोडंसंच वर गेलं, म्हणजे जेमतेम सत्तेचाळीस हजार नऊशे पर्यंत गेलं, त्याच्यानंतर सेलिंग आलं, पुन्हा खाली आलं, अगदी सत्तेचाळीस हजार सहाशेच्या जवळपास आलं. असं ज्या वेळेला होतं, व्होलाटिलिटी होते, त्यानंतर काय होतं, एकदा इतकं खाली आल्यानंतर मग इथून पुन्हा प्रेशर येऊन पुन्हा अठ्ठेचाळीस हजारची लेवल ब्रेक करणं हे अवघड जातं. जर ओपनिंगच्या फ्लोमध्येच जर वर गेलं असतं तर ते आपल्याला सहज शक्य झालं असतं. तर आता आपल्याला लक्षात आलंच असेल की मार्केट कशा पद्धतीनं काम करतं, त्याच्यासाठी आपल्याला सुरुवात कशी होते ह्याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. आणि तुमच्या लक्षात आलंच असेल बघा की सुरुवातीला आपल्याला पहिल्याच पंधरा मिनिटामध्ये सत्तेचाळीस हजार नऊशेचा हाय बसला, म्हणजे हे मी अप्रॉक्सिमेट सांगतोय, सत्तेचाळीस हजार सहाशेच्या आसपासचा लो बसला आणि त्यानंतर बराच काळ तुमच्या लक्षात येईल की हा हाय ब्रेक झाला नाही किंवा हा लो सुद्धा ब्रेक झाला नाही. तर तुम्हाला अगदी तो ब्रेक व्हायला आपल्याला इथे एक वाज वाजण्याच्या नंतर इथे बघू शकता की इथनं आपल्याला थोडंसं ही ब्रेक झाल्यासारखं झालं, पण पुन्हा जर तुम्ही बघितलं तर त्या लेवलच्या आतमध्येच राहिलं. म्हणजे पहिल्या पंधरा मिनिटामध्ये जो हाय आणि लो बनला दिवसभरामध्ये जवळजवळ तो आपल्याला ब्रेक करणं शक्य झालेलं नाही. तर त्याच्यामुळे साईडवेज आपल्याला अर्थात एक चांगली गोष्ट काय झाली की कालच्या शॉर्ट कव्हरिंग नंतर आज फार खाली आलं नाही. आपल्याला कालच्या क्लोजिंगच्या आसपासच आपल्याला इथे मार्केट साईडवेज होताना बघायला मिळालं. तर त्यामुळे काय होऊ शकतं, एका प्रकारे बघायला गेलं तर हा पोल अँड फ्लॅग पॅटर्न सारखा प्रकार आहे. उद्या जर हेच पुन्हा लागू होतं, फ्लॅट ओपन झालं किंवा गॅप अप ओपन होऊन जर अठ्ठेचाळीस हजारच्या वर टिकत असेल, कारण उद्या आपल्याला बँक निफ्टीची वीकली ऑप्शन एक्सपायरी आहे, तर त्याच्यामुळे जर इथून वर जात असेल तर आपल्याला काय होऊ शकतं आणि व्यवस्थित टिकलं पाहिजे. नुसतं अठ्ठेचाळीस हजारला एकदा टच केलं, थोडंसं वर गेलं आणि लगेच खाली आलं असं होता नाही. वर टिकलं पाहिजे, आपल्याला पाच दहा मिनिटं किंवा पंधरा मिनिटाचं क्लोजिंग त्याच्यावर आलं पाहिजे आणि हाय ब्रेक झाला पाहिजे. अशा पद्धतीनं जर अठ्ठेचाळीस हजारची लेवल तुटली तरच मग आपल्याला काय होऊ शकतं, आणखीन आपण एक शंभर दोनशे पॉईंट किमान वर जाण्याची शक्यता राहते. अन्यथा काय होईल, अठ्ठेचाळीस हजार एकदा ब्रेक झाल्यासारखं होईल आणि पुन्हा आपल्याला प्रॉफिट बुकिंग बघायला मिळू शकतं. तर त्यामुळे आपल्याला ही गोष्ट लक्षात ठेवायची. आता आपण काय करणार आहे, उद्यासाठीचं विश्लेषण करणार आहे. तर त्याच्यामुळे मी काय करतोय, अ, ह्या सर्व लेवल इथनं काढून टाकतोय आणि आपण, अ, बँक निफ्टीमध्ये उद्या वीकली ऑप्शन एक्सपायरी असल्यामुळे थोडंसं डेली टाइम फ्रेमवर चेक करूया. तर तुमच्या लक्षात आलं असेल की एवढी मोठे आपल्याला म्हणजे खाली पण गेलं होतं आदल्या दिवशी आणि त्यानंतर वर आलं आणि आता आपण बघितलं तर वरच्या भागामध्ये क्लोज झालेलं आहे. तर इथून आता वर जाण्याची शक्यता आहे. मात्र किती वर जाऊ शकतं, कुठे आपल्याला रेझिस्टन्स फेस करायला लागू शकतो हे समजण्यासाठी आपल्याला काय करायला लागेल, इथे फिब रिट्रेसमेंट लेवल लावावी लागेल. फिब रिट्रेसमेंट लेवल लावल्यानंतर आपल्याला कळणार आहे की वर जात असताना पहिला रेझिस्टन्स कुठे येऊ शकतो, अठ्ठेचाळीस हजार एकशे पंचवीसच्या आसपास येऊ शकतो. अठ्ठेचाळीस हजार एकशे पंचवीस म्हणजे जर आपल्याला खरोखरच वर जात असेल तर अठ्ठेचाळीस हजार एकशे पंचवीस हे आपल्यासाठी पहिलं टार्गेट असणार आहे. त्यानंतर आपण जर आणखीन वर जाणार असू तर मात्र उद्यासाठी जास्तीत जास्त मोठं टार्गेट आपल्यासाठी काय असू शकतं, तर अठ्ठेचाळीस हजार सातशे ऐंशी, अठ्ठेचाळीस हजार चारशे ऐंशीच्या आसपास ही फिफ्टी पर्सेंटची लेवल आहे. तर त्यामुळे इथपर्यंत जास्तीत जास्त आपण उद्याच्या दिवसात जाऊ शकतो. आणि <clears throat> समजा फ्लॅट ओपन झालं आणि गेलो अठ्ठेचाळीस हजार अगदी पाचशेला जरी टच झालं तरी मग थोडंसं खाली येऊ शकतं, फिफ्टी पर्सेंटच्या लेवलच्या आसपास मग क्लोजिंग येऊ शकतं. अर्थात हे मी सांगतोय की जर सुपर पॉझिटिव्ह आपल्याला जर उद्या मार्केटमध्ये मुवमेंट बघायला मिळाली तर काय होऊ शकतं, अन्यथा आपल्याला ह्या दोन लेवल काय म्हणून काम करणार आहेत, रेझिस्टन्स म्हणून काम करणार आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तर खाली येत असताना आपल्याला कुठली लेवल सपोर्ट म्हणून काम करेल, तर आपल्याला इथे सत्तेचाळीस हजार सहाशे नव्वद म्हणजे सत्तेचाळीस हजार जवळजवळ सातशेची लेवल आपल्याला काय म्हणून काम करणार आहे, सपोर्ट म्हणून काम करणार आहे. तर त्यामुळे ही लेवल आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर ह्या झाल्या आपल्याला डेली टाइम फ्रेमवर कोणत्या इम्पॉर्टंट लेवल दिसत आहेत. आता आपण उद्यासाठीच्या ज्या लेवल आहेत त्या मी इथे काढलेल्या आहेत, त्या तुम्हाला दाखवतो आणि त्याच्यानुसार आपण विश्लेषण करायला सुरुवात करूया. आपण वरच्या बाजूला बघितलं तर सत्तेचाळीस हजार नऊशे पंचवीस ही आपल्याला वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल उद्यासाठी असणार आहे. खालच्या बाजूची सत्तेचाळीस हजार सहाशे म्हणजे आज दिवसभरामध्ये साधारण ज्या दोन लेवलमध्ये आपल्याला बँक निफ्टी टिकलेलं दिसतंय त्याच दोन लेवल आपण घेतलेले आहेत. ह्याच्यामध्ये अडीचशे पेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे आपण इथे सत्तेचाळीस हजार सातशे सत्तरच्या आसपास इथे एक सेंटर लेवल सुद्धा काढलेली आहे. आता ह्याच्यामध्ये काय होऊ शकतं, फ्लॅट ओपन झालं आणि इथनं वर जायला लागलं, जसं मी मगाशी सांगितलं, तर पहिल्या ह्याच्यामध्ये जर आपल्याला पहिल्या ओपनिंगच्या फ्लोमध्ये अठ्ठेचाळीस हजाराची लेवल ब्रेक झाली आणि त्याच्यावर टिकलं टिकलं पाहिजे, कारण नुसतं एकदा वर गेलं आणि लगेच खाली आलं तर मग आपल्याला प्रॉफिट बुकिंग सुद्धा येऊ शकतं. तर त्यामुळे एकदा वर गेल्यानंतर टिकलं पाहिजे, म्हणजे पहिल्या पंधरा मिनिटाचा हाय हा अठ्ठेचाळीस हजाराच्या वर झाला पाहिजे आणि पुढच्या पंधरा मिनिटामध्ये तो हाय पुन्हा ब्रेकआउट झाला पाहिजे. असं जर काहीतरी आपल्याला पॉझिटिव्ह प्राइस ॲक्शन दिसली तर अठ्ठेचाळीस हजारची लेवल उद्या तुटण्याची जास्त शक्यता आहे आणि ते तुटलं तर काय होऊ शकतं, मग आपण आणखीन वर जाऊ शकतो. कोणत्या लेवल आहेत, पहिलं टार्गेट आहे आपल्याला अठ्ठेचाळीस हजार पंचवीसचं, त्यानंतर दुसरं टार्गेट आहे अठ्ठेचाळीस हजार एकशे पंचवीसचं आणि तिसरं टार्गेट आहे अठ्ठेचाळीस हजार दोनशे पंचवीसचं. तर ह्याच्यामध्ये तुमच्या लक्षात येईल की अठ्ठेचाळीस हजार एकशे पंचवीस पर्यंत आपल्याला मगाची जी आपण डेली टाइम फ्रेममधनं फिब रिट्रेसमेंट लेवल काढली होती त्यामुळे अठ्ठेचाळीस हजार एकशे पंचवीस पर्यंतच आपल्याला जास्तीत जास्त पहिलं म्हणजे एका फ्लोमध्ये किंवा एका प्राइस ॲक्शनमध्ये इथपर्यंतच जाण्याची शक्यता आपण गृहीत धरली पाहिजे. जर पॉझिटिव्हली वर जात असेल तर साठी सांगतोय, म्हणजे शंभर टक्के असंच होईल असं नाहीये, पण जर असं वर जाणार असेल तर इथपर्यंत जाऊ शकतं, एकदा प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं आणि मग समजा वर जाणार असेल तर मग अठ्ठेचाळीस हजार दोनशे दोनशे पंचवीस पर्यंत आपल्याला जाताना बघायला मिळू शकतं. तर हे झालं आपल्याला वरच्या दिशेनं जात असेल तर. पुन्हा समजा असंच झालं, इथे ओपन झालं आणि खाली यायला लागलं तर उद्या काय आहे, उद्या आहे वीकली ऑप्शन एक्सपायरी. तर त्याच्यामुळे काय होईल, आपल्याला पुन्हा एकदा खाली येऊ शकेल, परत वर जाऊ, म्हणजे इथे पुन्हा आपल्याला व्होलाटाईल बघायला मिळू शकतं. कारण आज जर तुम्ही बघितलं तर आज फिन निफ्टीची वीकली ऑप्शन एक्सपायरी होती, फिन निफ्टीमध्ये सुद्धा एका रेंजमध्ये व्होलाटाईल झालेली आपल्याला बघायला मिळाली. त्या पद्धतीनं मग उद्या बँक निफ्टी सुद्धा होऊ शकते, पण शक्यता कमी आहे. आज आपल्याला साईडवेज झाल्यामुळे उद्या एक तर वरच्या दिशेनं चांगलं ब्रेकआउट येऊ शकतं किंवा खालच्या दिशेनं चांगलं ब्रेकआउट येण्याची शक्यता आहे. आता समजा फ्लॅट ओपन होऊन खाली येत असेल तर सत्तेचाळीस हजार सातशे सत्तर आणि सत्तेचाळीस हजार सहाशे हा झोन जो आहे हा आपल्याला सपोर्ट झोन म्हणून काम करणार आहे. तर त्यामुळे इथे खाली आलं तर एकदा तरी बाउन्स येणार. पुढच्या वेळेला खाली आलं आणि पुन्हा समजा सत्तेचाळीस हजार सहाशेची लेवल खालच्या दिशेनं ब्रेकआउट झाली तर काय होऊ शकतं, मग खाली जात असताना सत्तेचाळीस हजार पाचशे, सत्तेचाळीस हजार चारशे आणि सत्तेचाळीस हजार तीनशे अशा तीन लेवल खालच्या दिशेनं सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकतात. तर हे झालं बँक निफ्टीचं प्राइस ॲक्शननुसार विस्तृत विश्लेषण. आता आपण काय करूया, थोडंसं ओपन इंटरेस्टनुसार सुद्धा चेक करायचा प्रयत्न करूया. त्यासाठी मी इथे ओपन इंटरेस्टचं प्रोफाईल लावतोय. तर तुम्हाला इथे लक्षात येईल की सगळ्यात आपल्याला हायेस्ट रेझिस्टन्स अठ्ठेचाळीस हजारला आहे. त्यामुळे उद्या जर अठ्ठेचाळीस हजारची लेवल पहिल्या पंधरा मिनिटामध्ये ब्रेक झाली तर ह्या लेवलला ज्यांनी ज्यांनी कॉल रायटिंग केलेलं आहे, ज्यांनी ज्यांनी शॉर्ट पोझिशन बनवल्या आहेत त्यांना शॉर्ट कव्हरिंग करायला लागणार, कारण सर्वात जास्त मोठा रेझिस्टन्स इथेच आहे आणि म्हणून तो आज सुद्धा तुटताना आपल्याला अवघड गेलं. त्यामुळे उद्या पहिल्या फ्लोमध्ये जर वर गेलं तर मग आपल्याला ब्रेकआउट मिळू शकतं आणि ब्रेकआउट मिळालं तर आपल्याला लक्षात घ्या इथपासून सत्तेचाळीस हजार आठशे, सत्तेचाळीस हजार नऊशे या दोन्ही ठिकाणी समसमान आपल्याला हे दिसत आहेत बघा, म्हणजे सपोर्ट आणि रेझिस्टन्स दिसत आहेत, कॉल रायटिंग पुट रायटिंग समसमान झालेलं आहे. तर त्याच्यामुळे ह्या सर्व लेवलमध्ये आपल्याला शॉर्ट कव्हरिंग बघायला मिळू शकतं आणि इथून मग आपण अगदी सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस हजार दोनशे दोनशे पंचवीस पर्यंत अगदी सहजगत्या मग आपल्याला बँक निफ्टी जाताना दिसू शकेल. मात्र तसं झालं नाही, आजच्यासारखं झालं, खाली आलं वर जायचं असं झालं तर मग हा रेझिस्टन्स आणखीन स्ट्रॉंग होईल आणि अठ्ठेचाळीस हजारला एकदा टच एक्सपायरी असल्यामुळे होऊ शकतं आणि मग पुन्हा खाली येऊ शकतं. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. म्हणजे गेलं तर फ्लो बरोबर जाईल, रडत रडत जाणार असेल तर मग आपल्याला अठ्ठेचाळीस हजारची लेवल ब्रेक होताना अवघड दिसते. खालच्या बाजूला सपोर्ट कुठे कुठे आहेत तर तुम्ही बघू शकता सत्तेचाळीस हजार नऊशे ला समसमान, मगाशी सांगितलं तसं सत्तेचाळीस हजार नऊशे, सत्तेचाळीस हजार आठशे ला समसमान आहे आणि खाली आलात सत्तेचाळीस हजार सातशे, सत्तेचाळीस हजार सहाशे, सत्तेचाळीस हजार पाचशे ह्या तीन ठिकाणी काय दिसतंय आपल्याला सपोर्ट दिसतोय. म्हणजे हा जो भाग आहे सत्तेचाळीस हजार सातशे पासून सत्तेचाळीस हजार सातशे पासून सत्तेचाळीस हजार पाचशे पर्यंतचा हा आपल्यासाठी सपोर्ट म्हणून काम करणार आहे. कारण इथे ह्या एरियामध्ये बघितलं तर तुम्हाला पुट रायटिंग जास्त झालेलं दिसतंय. तर हे झालं आपल्याला कुठे सपोर्ट कुठे रेझिस्टन्स घेतला जाऊ शकतो हे ओपन इंटरेस्ट प्रोफाईलनुसार लक्षात आलं. आज काय झालंय हे आपल्याला बघायचं असेल तर मी काय करतो, चेंज इन ओपन इंटरेस्टचा चार्ट लावतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आज आपण बघितलं तर आपल्याला इथे दिसतंय की सत्तेचाळीस हजार पाचशे पासून खाली आपल्याला शॉर्ट कव्हरिंग झालेलं आहे. कारण आज म्हणजे काल वर गेल्यानंतर आज वरच राहिलं म्हटल्यावर काय झालं, अनेकांनी इथे काय केलंय बघा, अगदी सत्तेचाळीस हजार सहाशेला थोडं आहे पण सत्तेचाळीस हजार पाचशेला मात्र खूप शॉर्ट कव्हरिंग झालेलं आहे. आणि आपल्याला खालच्या सर्व जर आपण हे बघायला गेलं स्ट्राईक प्राइस तर सगळीकडे शॉर्ट कव्हरिंग झालेलं आहे. हे शॉर्ट कव्हरिंग जे झालं त्यामुळे आपल्याला आज मार्केट अजिबात खाली येताना दिसलं नाही. बँक निफ्टीमध्ये किंमत अजिबात खाली का नाही आली, जरा खाली आली की वर का जात होती, तर खाली सगळीकडे शॉर्ट कव्हरिंग झालेलं आहे. हेच गोष्ट आपल्याला उद्या सुद्धा जर वर टिकत असेल तर बघायला मिळू शकते. आणि मग जर जोरदार शॉर्ट कव्हरिंग आणि बाईंग असं दोन्ही मिळालं तर मग आपल्याला अठ्ठेचाळीस हजार पाचशेच्या दिशेनं मग वाटचाल होऊ शकते. तर हे झालं आपल्याला बँक निफ्टीचं अगदी विस्तृत विश्लेषण, ज्याच्यामध्ये आपण प्राइस ॲक्शन आणि ओपन इंटरेस्ट अशा दोन्हीही बाजूंनी विश्लेषण केलेलं आहे. आता आपण पुढे जाऊया आणि उरलेले जे इंडेक्स आहेत त्याचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. आपला दुसरा इंडेक्स जो आहे निफ्टीचा तो मी ओपन करतोय. आपण सगळ्यात पहिल्यांदा निफ्टीमध्ये काय होऊ शकतं हे लक्षात घेण्याचा प्रयत्न करूया. त्यासाठी मी निफ्टीचा चार्ट ओपन केलाय, थोडंसं झूम करूया म्हणजे आपल्याला व्यवस्थित दिसू शकेल. ओके, तर इथे आपल्याला हा झाला निफ्टीचा चार्ट. निफ्टीमध्ये आपण काय केलंय आज बघितलं तर निफ्टीमध्ये आपल्याला मात्र अगदी प्रॉपर पद्धतीनं पॉझिटिव्ह मुवमेंट बघायला मिळाली आणि शेवटच्या थोड्या वेळामध्ये एक तासा दीड तासामध्ये थोडंसं प्रॉफिट बुकिंग आलं. हे नॉर्मल आहे, ह्याच्यामध्ये काहीच आपल्याला वेगळं असं दिसत नाहीये. पण इथे खूप चांगल्या पद्धतीनं आज तेजी आपल्याला निफ्टीमध्ये बघायला मिळाली. तर आता निफ्टीमध्ये आपण काय केलंय, बावीस हजार दोनशे पंच्याहत्तर ही जी लेवल आहे ही लेवल आपण वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून काढलेली आहे. खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल बावीस हजार दोनशेची आहे. आता काय होईल, जर उद्या फ्लॅट ओपन झालं आणि पुन्हा बावीस हजार दोनशे पंच्याहत्तर ही लेवल वरच्या दिशेनं ब्रेक व्हायला लागली तर मग वर जात असताना बावीस हजार तीनशे पंचवीस, बावीस हजार तीनशे पंच्याहत्तर आणि बावीस हजार चारशे पंचवीस अशा तीन लेवल आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. <clears throat> Sorry, जर खालच्या खाली येणार असेल आणि बावीस हजार दोनशे ही लेवल ब्रेक होणार असेल तर काय होऊ शकतं, खाली येत असताना आपल्याला मग बावीस हजार एकशे पन्नास, बावीस हजार शंभर आणि बावीस हजार पन्नास ह्या तीन लेवल खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. अर्थात त्याच्यासाठी आपल्याला काय व्हायला लागेल, थोडीशी प्राइस ॲक्शन व्हायला लागेल. म्हणजे इथून खाली आलं परत वर जायचा प्रयत्न झाला आणि परत खाली, असं काहीतरी आपल्याला प्राइस ॲक्शन बघायला लागेल. म्हणजे इथे एकतर एम पॅटर्न बनेल किंवा इथे एन पॅटर्न उलटा एन बनेल, असं काहीतरी बनवून जर मग खाली जात असेल तर मग खालच्या दिशेनं सुद्धा मुवमेंट होऊ शकते. अन्यथा ज्या पद्धतीची प्राइस ॲक्शन दिसते ते बघता आपण आणखीनच वर जाण्याची शक्यता जास्त वाटतेय आजच्या चार्टनुसार. तर हे झालं निफ्टीचं अनालिसिस. आता आपण उरलेले जे दोन इंडेक्स आहेत या दोन इंडेक्सचा चार्ट आपण मी तुम्हाला दाखवणार आहे आणि त्याचं तुम्ही काय करू शकता, ह्याच आत्ता केलेल्या दोन इंडेक्सच्या अनालिसिसनुसार याचं सुद्धा अनालिसिस करू शकता. तर इथे मी तुम्हाला फिन निफ्टीचा चार्ट दाखवतोय. फिन निफ्टीच्या चार्टमध्ये बघितलं तर आज एक्सपायरी होती, अगदी पूर्ण साईडवेज आपल्याला मुवमेंट झालेली बघायला मिळते आणि त्यामुळे आपण या पद्धतीनं इम्पॉर्टंट लेवल, सेंटर लाईन, वरची तीन टार्गेट, खालची तीन टार्गेट काढलेली आहे. तुम्ही पाहिजे असेल तर याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि या पद्धतीनं फिन निफ्टीसाठी उद्याचं विश्लेषण तुम्ही सुद्धा करू शकता. आपण आता पुढे जाऊया आणि पुढचा आणि शेवटचा इंडेक्स जो आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट, तर त्याचा चार्ट सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. निफ्टी मिड कॅप सिलेक्ट मध्ये जर बघितलं तर आज निफ्टी प्रमाणे आपल्याला मुवमेंट बघायला मिळाली. सुरुवातीला थोडंसं खाली आल्यानंतर निफ्टी मिड कॅप सिलेक्ट मध्ये आपल्याला वन वे तेजी झालेली बघायला मिळते. ह्याचा चार्ट सुद्धा इम्पॉर्टंट लेवल, वरची तीन टार्गेट, खालची तीन टार्गेट आपल्याला इथे दिसत आहेत. ह्याचाही पाहिजे असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर हे झालं आपल्याला इंडेक्स अनालिसिस. आता आपण थोडंसं पुढे जातोय आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करतोय. त्यासाठी मी पुन्हा एकदा तुम्हाला चार्टवर घेऊन येतोय. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला टाइम फ्रेम आहे ही डेली टाइम फ्रेम मध्ये सेट करायचं आहे. झूम लेवल ऍडजस्ट करून घेतल्यानंतर मी तुमच्यासाठी काही स्टॉक काढलेले आहेत, तर ते स्टॉक मी एकत्र करून तुम्हाला दाखवतोय. सगळ्यात पहिला स्टॉक जो आहे तो आहे एन एम डी सीचा. एन एम डी सी या स्टॉकमध्ये काय झालंय बघा, तुम्ही जर काळजीपूर्वक बघितलं तर त्याच्या आधी मला तुम्हाला एक डिस्क्लेमर सांगायचं आहे की हा स्टॉक माझ्याही Portfolio मध्ये आहे. मी लॉंग टर्मसाठी ह्या स्टॉकमध्ये गुंतवणूक करतो. ज्या ज्या वेळेला हा स्टॉक खाली येतो त्या त्या वेळेला मी त्याच्यामध्ये गुंतवणूक करत असतो. तर आता इथे काय झालं होतं बघा, एन एम डी सी या स्टॉकमध्ये हा झोन जो होता हा रेझिस्टन्स झोन होता. कोणती लेवल आहे? दोनशे साधारणपणे पंचेचाळीसची खालची लेवल आहे, दोनशे बावन्नची ही वरची लेवल आहे. हा रेझिस्टन्स झोन का होता? तर पूर्वी इथे गेलं खाली आलं, इथे एम पॅटर्न म्हणून खाली आलेलं होतं आणि एम पॅटर्नचा हा डबल टॉप होता, तर त्यामुळे हा एरिया रेझिस्टन्स होता. आपण आता काय केलंय, ब्रेकआउट दिलंय. ब्रेकआउट दिल्यानंतर एकदा इथे येऊन सपोर्ट घेतला, वर गेलं, परत इथे खाली आलं, ह्याच ठिकाणी सपोर्ट घेऊन आता वर जात आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला काय होतंय की जर समजा पुन्हा वर जात असेल आणि हा जो दोनशे त्र्याहत्तरच्या आसपास बनलेला हाय आहे हा जर एन एम डी सी मध्ये पुन्हा ब्रेक होत असेल तर मग ह्या स्टॉकची वाटचाल तीनशेच्या दिशेनं होऊ शकते. अर्थात ती लगेच तीनशे रुपये येणार नाही, हळूहळू स्टेप बाय स्टेप आधी आपल्याला ही लेवल कधी ब्रेक होतीये, त्यानंतर तिथे ब्रेकआउट सस्टेन होतोय का, टिकतोय का, का तो ब्रेकआउट फेल होतोय, ह्या सर्व गोष्टी बघाव्या लागतील.
पण ज्या पद्धतीनं ही मुवमेंट होती आणि ज्या पद्धतीनं सपोर्टला म्हणजे जो पूर्वी रेझिस्टन्स होता तो आता सपोर्ट झालेला आहे, ज्या सपोर्टला सपोर्ट घेऊन आता पुन्हा एक बाउन्स येतोय, तो बघता आपल्याला मार्केटमध्ये पॉझिटिव्ह सेंटिमेंट्स दिसत आहेत एन एम डी सी या स्टॉकमध्ये. तर हे झालं एन एम डी सीचं. त्यानंतर आपण पुढचा स्टॉक ओपन करूया. हा आहे चोलामंडलम Investment. याच्यामध्ये काय होतंय बघा, ह्याच्यामध्ये बरोबर उलट होताना आपल्याला दिसतंय, म्हणजे इथे एम पॅटर्न तयार होताना दिसतोय. आपण जर बघितलं तर एक अशी तेजी झाली, त्यानंतर थोडंसं प्रॉफिट बुकिंग आलं, परत एक बाउन्स यायचा प्रयत्न झाला आणि परत आपण खाली येतोय. पहिला हाय वर बनलेला आहे, दुसरा हाय त्याच्या खाली बनलेला आहे आणि जर इथून खाली येत असू आणि ही लेवल जर आपण ब्रेक करत असू बाराशे चौदाच्या आसपास, बाराशे पंधरा बाराशे चौदाच्या आसपास असणारी ही लेवल जर आपण खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन करत असू तर काय होऊ शकतं, एम पॅटर्न तयार होईल आणि ह्या एम पॅटर्नचं मग आपल्याला टार्गेट बघायला मिळेल साधारण बाराशे पंधरा पासून तेराशे पंधराच्या आसपास, म्हणजे शंभर पॉईंटच्या आसपास, नव्वद ते शंभर पॉईंट आपल्याला इथे आहेत, तेवढंच खाली आपल्याला म्हणजे अकराशे पंधराच्या आसपास, म्हणजे ह्या लेवलपर्यंत अकराशे चोवीसची लेवल आहे, इथपर्यंत खाली येताना मग ह्या स्टॉकमध्ये आपल्याला किंमत खाली येताना बघायला मिळू शकते. स्टॉकचं नाव आहे चोलामंडलम Investment. तर ह्या हा झाला पुढचा स्टॉक. तिसरा स्टॉक आहे आपल्याला लुपिन. लुपिनमध्ये काय झालंय बघा की <clears throat> आपल्याला व्होलाटाईल मुवमेंट बघायला मिळाली आहे. एकदा तेजी झाली, त्यानंतर एक शार्प सेलिंग आलं, त्यानंतर शार्प सेलिंग नंतर काय झालं, ह्या एरियामध्ये बघा आपल्याला मार्केटमध्ये लुपिनच्या स्टॉकमध्ये काय होताना दिसलं, इथे आपल्याला थोडंसं ऍडजस्ट होताना, थोडंसं कूल ऑफ होताना आपल्याला बघायला मिळालं आणि त्यानंतर एक मोठा बाउन्स आपल्याला इथे बघायला मिळाला होता कालच्या दिवशी. आज काय झालं, आज परत इनसाइड कॅन्डल बनलेली आपल्याला दिसते आणि ही बेरिश इनसाइड कॅन्डल आहे. काय होऊ शकतं, जर आजचा लो उद्या ब्रेक झाला तर हे सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं आणि कुठपर्यंत जाऊ शकतं, तर पहिलं टार्गेट म्हणजे आपल्याला कालचा लो असणार आहे. ओके, हे पहिलं टार्गेट आहे आणि दुसरं टार्गेट असणार आहे पंधराशे ऐंशी, जिथनं आपल्याला हा बाउन्स बघायला मिळाला होता. तर पहिलं टार्गेट हा कालचा लो असेल आणि दुसरं टार्गेट पंधराशे ऐंशी असेल. स्टॉकचं नाव आहे लुपिन. जर आजचा लो ब्रेक होत असेल तर मी सांगतोय या पद्धतीनं आपल्याला मुवमेंट ह्या स्टॉकमध्ये बघायला मिळेल. शेवटचा स्टॉक बघूया. ह्या स्टॉकचं नाव आहे युपीएल. युपीएल मध्ये सुद्धा काय झालंय, युपीएल मध्ये सुद्धा तुम्हाला मगाचसारखंच आपल्याला बघायला मिळते, जसं एन एम डी सी मध्ये होतं. इथे हा एरिया रेझिस्टन्स एरिया होता. कोणता एरिया हा, पाचशे पाच ते पाचशे अकराच्या दरम्यानचा हा एरिया आपल्याला इथे ह्या ठिकाणी असताना रेझिस्टन्स एरिया होता आणि आता तो काय झालाय, सपोर्ट झालाय. ओके, कारण त्याच्यावर आपल्याला ब्रेकआउट मिळालेला आहे. मात्र ही ब्रेकआउट नंतर तुम्ही जर बघितलं तर पुन्हा इथे एक इनसाइड कॅन्डल बनलेली आपल्याला दिसतीये. आणि सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे आपण अगदी, अ, थोडंसं ॲडजस्टमेंट करायचं ठरवलं तर आपल्याला हा ट्विझर टॉप पॅटर्न सुद्धा दिसतोय. तर त्यामुळे जर ह्या दोन दिवसाचा लो सारखाच आहे, जर हा लो ब्रेक झाला येणाऱ्या काळामध्ये तर ह्या स्टॉकमध्ये सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं आणि पुन्हा चारशे सत्याहत्तर आणि अगदी इथे जर बघितलं तर चारशे पासष्ट पर्यंत हा स्टॉक आणखीन खाली येताना बघायला मिळू शकतो. दोन्ही ठिकाणी आपल्याला लुपिन आणि युपीएल मध्ये काय दिसतंय तर इनसाइड कॅन्डल बनलेली आणि ती बेअरिश आहे, त्यामुळे सेलिंग झालं तर लो तुटला, आणखीन सेलिंग होण्याची शक्यता वाढते अशा वेळेला. तर हे झालं आपल्याला इंडेक्स सोबतच स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि तुमची एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.